मंदिर न्यास अधिवेशन दहा एप्रिल रोजी सोलापुरातील पद्मावती कनव्हेन्शन हॉलमध्ये आयोजित करण्यात आलं आहे.
मंदिर व्यवस्थापन सुधारण्यासाठी मंदिर विश्वस्त, पुजारी, भक्त आणि अभ्यासकांचं संघटन आवश्यक आहे. याच उद्देशानं HINDU JANJAGRUTI SAMITI, पंचमुखी हनुमान देवस्थान, वैष्णव मारुती मंदिर ट्रस्ट आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या संयुक्त विद्यमाने मंदिर न्यास अधिवेशनाचं दहा एप्रिल रोजी सोलापुरातील अक्कलकोट रोड एम I D सीतील पद्मावती कन्व्हेन्शन हॉल इथं आयोजन करण्यात आलं आहे. या अधिवेशनात सोलापूर, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यातून तीनशेहून अधिक निमंत्रित मंदिर विश्वस्त, पुजारी, पुरोहित, अधिवक्ते आणि अभ्यासक सहभागी होणार आहेत. या अधिवेशनात सनातनचे संत सद्गुरू स्वाती ख्याडे, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सुनील घनवट, राज्य कार्यकारिणी सदस्य किशोर गंगणे, गणेश लंके यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या अधिवेशनात मंदिरं सनातन धर्मप्रचाराची केंद्र बनवणं, मंदिरांचं पावित्र्य राखणं, मंदिरं सरकारीकरण मुक्त करणं, मंदिरांच्या जमिनींवरील अतिक्रमणं हटवणं, वक्फ कायद्याद्वारे मंदिरांच्या जमिनी बळकावण्यावर प्रतिबंध करणं, मंदिरांच्या जमिनींचं संरक्षण करणं तसंच दुर्लक्षित मंदिरांचा जीर्णोद्धार यासारख्या महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चासत्र होणार आहेत.
नमस्कार. महाराष्ट्र मंदिर महासंघ, HINDU JANJAGRUTI SAMITI, वैष्णव मारुती देवस्थान आणि पंचमुखी हनुमान देवस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने मंदिरांचं अधिवेशन सोलापूर इथे दहा एप्रिलला सकाळी दहा वाजता आयोजित केलेलं आहे. हे अधिवेशन पद्मावती convention hall, Akkalkot road, M I D C, Solapur या ठिकाणी असणार आहे. हे दिवसभराचं अधिवेशन असणार आहे. याच्यामध्ये मंदिर विश्वस्त, पुजारी आणि त्याचबरोबर पुरोहित आणि मंदिराच्या संदर्भात कार्य करणाऱ्यांना आपण आ- येण्यासाठी आवाहन करीत आहे.